दगड घेऊन त्याच्या त्या डोक्यात घालू. त्या अधिकाऱ्याने पाणी सोडण्याचा धाडस घालू, त्याला आम्ही डोक्यात दगड घालू. पंचवीस तीस फुट गाळ आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून नेते मंडळी घाबरतील राजकारणाला, पण आम्ही घाबरणार नाही. आम्ही तर आता भूमिका घेतली, आज आम्ही दगड घेऊन त्याच्या त्या डोक्यात घालू त्या अधिकाऱ्याच्या आम्ही, पण त्याला आम्ही कधी सोडणार नाही. आणि म्हणून त्या अधिकाऱ्याने पाणी सोडण्याचा धाडस घालू, त्याला आम्ही डोक्यात दगड घालू, डोक्यात दगड घालू, त्याला पाण्यात बुडू, अशा प्रकारची भूमिका आमची झालेली आहे. आणि म्हणून हे आदिवासी वादळ आहे. मी ज्या समाजाने मला पंचवीस वर्ष खरं तर मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि त्या समाजासाठी, त्या आमच्या हक्काच्या पाण्यासाठी जर कोणी पाणी सोडणार असेल तर त्या अधिकाऱ्याला आम्ही त्या ठिकाणी धरणामध्ये पडू. आम्हाला पोलिसांनी अटक केली तरी चालेल, परंतु या ठिकाणी माफी नाही. आणि म्हणून परत परत मी सर्व पक्षाच्या नेत्यांना सांगतोय, हे बघा पाणी इथे येऊन बघा. जुन्नरला निवेदन देण्यापेक्षा तुम्ही धरणावर येऊन बघा, धरणात गाळ किती आहे, पाणी किती आहे, हे प्रत्यक्ष बघा. अशा प्रकारची विनंती साहेब.